नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसे कार्यालयात प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत इच्छुक उमेदवारांच्या तसेच सातपूर परिसरात प्रबुद्ध नगर या परिसरातील रहिवासी, गेल्या 30 वर्षांपासून सामाजिक कार्य करणारे विठ्ठल लहारे यांच्या कन्या रेणुका विठ्ठल लहारे यांच्या मनसे कार्यालयात मनसे प्रमुख नेते दिनकर पाटील, सलीम मामा शेख, मनसे नेते अंकुश पवार यांच्या उपस्थितीत रेणुका विठ्ठल लहारे यांचा पक्षप्रवेश झाला. यावेळी मनसे नेते दिनकर पाटील, मनसे नेते सलीम मामा शेख, रेणुका विठ्ठल लहारे उपस्थित होते.
आज प्रभाग क्रमांक 11मध्ये ST प्रवर्गातून आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज ठिकाणी आमच्या ST प्रवर्गातील उमेदवार रेणुकाताई लहारे यांनी आज या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. आणि तसं जर बघितलं तर प्रभाग क्रमांक 11 हा हा सर्व कामगार वस्ती, गोरगरीब जनता या प्रभाग 11मध्ये राहता आणि त्यासुद्धा एका गोरगरीब वस्तीमध्ये राहता, एक गरीब कुटुंबातनं त्या जन्माला आलेल्या आहे. आणि मला विश्वास आहे, जर आदरणीय राजसाहेब ठाकरेंनी जर त्यांना उमेदवारी दिली तर निश्चितच रेणुका लहारे या विजय झाल्याशिवाय राहणार नाही.
जय महाराष्ट्र, जय भीम. माझा आज आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षात आज मी पक्षप्रवेश घेतला आहे. आदरणीय आपले माननीय दिनकर अण्णा पाटील व आपले माजी आपले नगरसेवक सलीम मामा शेख यांचा आणि संजयजी जाधव यांच्या सहकार्याने माझ्या त्यांच्या पाठिंबाने आज माझा जो पक्षप्रवेश सोहळा झालेला आहे. भारतीय नवनिर्माण सेना याच्यामध्ये हा प्रवेश सोहळा यांच्या
मी बोलतो.